आजच्या चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न व या आठवड्यामध्ये झालेले अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे स्पर्धा परीक्षांसाठी येऊ शकतात ते आज आपण घेणार आहोत. अतिशय कमी वेळामध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. कोणत्या कारवाई अंतर्गत अमेरिकेने इराणच्या अणुस्थळांवर हवाई हल्ले केले? तर त्याचं उत्तर आहे ऑपरेशन मिड नाईट हॅमर. प्रश्न 2, संयुक्त राष्ट्र सार्वजनिक सेवा दिन 2025 कधी साजरा केला गेला? तर त्याचं उत्तर आहे 23 जूनला. प्रश्न 3, माझी वसुंधरा 6.0 उपक्रम कोणी सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. प्रश्न 4, 2026मध्ये होणाऱ्या 10व्या महिला T20 विश्वचषकाचे आयोजन कोण करणार आहे? तर त्याचं उत्तर आहे इंग्लंड देश. प्रश्न 5, कोणत्या डायमंड लीगमध्ये नीरज चोपडाने 88.16 मीटर थ्रो करून सुवर्णपदक जिंकले? तर त्याचं उत्तर आहे पॅरिस. प्रश्न 6, जागतिक आरोग्य सभेने प्रथमच जागतिक सार्वजनिक आरोग्य प्राधान्यात कोणत्या गोष्टीचा समावेश केला आहे? तर त्याचं उत्तर आहे त्वचा रोगाचा. प्रश्न 7 पाहूया. Pension Fund Regulatory and Development Authority PFRDAचे अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर त्याचं उत्तर आहे शिवसुब्रमण्यम रमन यांनी. प्रश्न 8, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी कोणत्या राज्यातील कतर्निया घाट येथे घारियाल संवर्धन कार्यक्रम सुरू केला आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्यात. प्रश्न 9, थायलंड आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये भारतीय संघाने किती पदके जिंकली आहेत? तर त्याचं उत्तर आहे 27 पदके. प्रश्न 10 पाहूया. वित्त मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाने कोणाला डिजिटल पेमेंट्स पुरस्कार 2024-25 प्रदान केला आहे? तर त्याचं उत्तर आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक. प्रश्न 11, कोणी 2025-35 हे वर्ष जलविद्युत दशक म्हणून घोषित केले आहे? तर त्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेशने. प्रश्न 12, नुकताच प्रकाशित झालेला विंग्स टू अ होप्स खंड 2 हा कोणत्या भाषांचा संग्रह आहे? तर त्याचं उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. प्रश्न 13, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नुकतेच राष्ट्रपती तपोवन आणि राष्ट्रपती निकेतन याचे उद्घाटन कुठे केले? तर त्याचं उत्तर आहे देहरादून इथे. प्रश्न 14, 2025च्या जागतिक शांतता निर्देशांकात भारताला कोणते स्थान मिळाले आहे? तर त्याचं उत्तर आहे 115वे स्थान. प्रश्न 15, हॅलीच्या धूमकेतूबद्दल भारतातील पहिला अभिलेखागार पुरावा मल्लिकार्जुन स्वामी मंदिरात सापडला आहे. हे मंदिर कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न 16, शाश्वत विकास उद्दिष्टे SDG निर्देशांक 2025मध्ये भारताला कोणते स्थान मिळाले आहे? तर त्याचं उत्तर आहे 99वे स्थान. प्रश्न 17, अमेरिकेच्या अन्न व औषध प्रशासनाने FDA मान्यता दिलेले लेनाकापिवीर हे औषध कशाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे HIV. प्रश्न 18, अंदाज समितीची राष्ट्रीय परिषद कुठे आयोजित करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई येथे. प्रश्न 19, प्रोजेक्ट 17A stealth फ्रिगेट्सपैकी पहिले INS Nilgiri कुठे तैनात करण्यात आले आहे? तर त्याचं उत्तर आहे विशाखापट्टणम इथे. प्रश्न 20, संविधान हत्या दिन पहिल्यांदा कधी साजरा केला जाईल? तर त्याचं उत्तर आहे 25 जूनला. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.